मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर कसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे दरवर्षी आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात त्याप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम राबविले जात असून आज सोमवार चार ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने स्वच्छ सुंदर कोपरगाव या संकल्पनेतून शहरात स्वच्छता अभियान राबविण्यात आलं असून त्याचा प्रारंभ कोपरगाव शहरातील अहिंसा स्तंभ पासून करण्यात आला आहे सदर स्वच्छता अभियानामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते माजी नगरसेवक सहभागी झाले होते सदर स्वच्छता अभियान कोपरगाव नगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने संपन्न झाले आहे निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव कोपराव शहराचे जे विकास पुरुष आमदार आशुतोष दादा काळे यांचा आज वाढदिवस त्यानिमित्त कोपराव शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे प्रथमतः आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवले गेले आणि कोपराव शहरामध्ये गेल्या पाच वर्षापासून सहा वर्षापासून आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो विकासाचा धडा ला चालवला आहे त्याचा त्याचे प्रतिमात्मक म्हणून आम्ही आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्या कोपरगाव शहरामध्ये आज स्वच्छता अभियान घेतले दोन हजार चौदा ते एकोणावीस या कोपरगाव शहराचे धुळगाव नाव पडले होते आणि दोन हजार एकोणावीस नंतर या कोपरगाव शहराचे जर बघितलं आपण तर या शहरामध्ये एकही रस्ता करायचा राहिला नाही एवढं काम आमदार असतो दादा यांनी केले आहे काही राजकीय लोकांचे बोलणं असतं की साडेतीन हजार कोटी आम्हाला ना दिसत नाही पण याला सगळ्यांनी राजकीय टीका सोडून स्वतः आत्मपरीक्षण करावं या कोपरगाव शहरामध्ये दोन हजार चौदा ते एकोणवीस काय परिस्थिती होती आणि एकोणवीस नंतर या कोपरगाव शहराची काय परिस्थिती झाली ही त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं पुन्हा एकदा मी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आमदार असतो दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आज कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमदार सर्वांचे नेते आदरणीय दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस कोपरगाव शहर या पक्षातर्फे आम्ही सर्वांनी आज एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवू असे या ठिकाणी सर्वांनी सुरुवात केली आज अहिंसा ते लोकशाही रामनाभाऊ साठे पुतळा इथपर्यंत आज या रोडची दोन्ही जायची साईडपट्टी होती जी माजी थोडीफार आलेली होती व हे रस्ते साफसफाई करण्याचं काम या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आणि कोपरगाव नगरपालिकेच्या सर्वांच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने या के ठिकाणी केलं आपल्याला माहिती असेल का आज आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमदार आसुदू दादा काळे यांनी या कोपरगाव शहरामध्ये जे जे शब्द त्यांनी या ठिकाणी त्यांच्या निवडणुकीमध्ये दिलेले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचं काम मान्य आमदार आसुदू दादा काळे यांनी केलेलं आहे आपल्याला लोकांचा हा पाणी प्रश्न असेल गोपरगावचे सर्व सुसज्ज असे रस्ते असतील आज सुसारोपरगाव शहरामध्ये होणाऱ्या मोठ्या मोठ्या शासकीय इमारती असतील व सर्वांचा जेव्हा बेड चा हॉस्पिटलचं काम या ठिकाणी चालू आहे असे या विकास पुरुषांनी जेवढे काम या गोपरगाव शहरामध्ये केले ते आतापर्यंत माझ्या अंदाजे आतापर्यंत मागच्या कोणीच या ठिकाणी केलेले नाही आणि अशा विकास पुरुषाचा आज वाढदिवस आमच्या सर्व साऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एक स्फूर्ती दिवस आहे एक अशा आम्ही नेतृत्वासोबत काम करतो का ते नेतृत्व फक्त विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे असं या ठिकाणी आम्हाला सर्वांना सांगत असतो आज आम्ही सर्वजण माननीय आमदार आशुतोष दादा काळे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोपरगाव शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संबोधतो धन्यवाद सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक आग्रगण्य संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव